हे बघा, हा पास्ता आहे. पास्ता म्हणजे ह्या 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 पॅकेटवर लिहिलं आहे इन्स्टंट स्पगेटी. तर हा म्हणजे पास्त्यासारखंच करायचं हे. त्याच्यामुळे ह्या अशा शेवईसारख्या अशा काड्या होत्या, तर त्या मी आता पाणी घालून बॉईल करत ठेवलेल्या आहेत. तसंच त्याच्यामध्ये मी आता थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकते, म्हणजे ते एकमेकाला चिकटत नाही, जरा वेगळे वेगळे राहतात. आणि थोडंसं चवीला मीठ टाकते आणि हे आता आपण सगळं शिजवून बॉईल करून घेणार आहे. हा इन्स्टंट करणार आहे मी, कारण माझ्याकडे पास्ता सॉस रेडी आहे आणलेला. तर तो आता हे शिजलं, चांगलं बॉईल झालं की मग ह्याच्यामध्ये मी पास्ता सॉस टाकणार आहे, वरतून चीज टाकणार आहे. आणि ह्याच्यात आता टाकायला माझ्याकडे ब्रोकोली वगैरे भाज्या काही नाही आहेत, त्यामुळे मी असा साधा करणार आहे हा. बघा, आता ह्या छान बॉईल झाल्या आहेत आणि शिजल्या पण आहेत. मी असं हे करून बघितलं, मोडतं आहे लगेच. आता ह्याच्यामध्ये हा मी पास्ता सॉस आहे हा टाकणार आहे. हा रेडीमेड आहे, ह्याच्यात सगळं घातलेलं असतं. हा आता हा टोमॅटोचा आहे, वेगळे वेगळे सॉस मिळतात, त्यात हा टोमॅटोचा सॉस आहे तो मी घालते आता ह्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही किती पास्ता कराल त्याच्यावर तुम्ही घालू शकता. थोडा चवीसाठी मी टोमॅटो सॉस पण टाकते, त्यांनी चव छान लागते. टोमॅटो सॉस थोडा टाकला की आंबट गोड लागतं. असा मी पास्ता सॉस टाकला आहे आणि थोडा टोमॅटो सॉस टाकला आहे. आणि माझ्याकडे सिमला मिरची होती एक, ती पण मी टाकली आहे. दुसऱ्या भाज्या नाही आहेत, नाहीतर मग ह्याच्यामध्ये आपण ब्रोकोली, ऑलिव्ज असं टाकलं की अजून छान होतं. आता हे वरतून नंतर मी चीज किसून टाकते ह्याला. टोमॅटो सॉस टाकला आहे, पास्ता सॉस टाकला आहे आणि चांगला हा झालेला आहे आता. आता ह्याच्यामध्ये मी चीज किसून टाकते. जर तुमच्याकडे पास्ता सॉस तयार तयार असेल तर तुमचा हा अगदी दहा मिनटात पास्ता तयार होतो. हे बघा, आता ह्याच्यावर मी चीज टाकते. हे चीज चीज मेल्ट झालं की आपला पास्ता तयार. बघा, आपला इन्स्टंट पास्ता तयार आहे. आणि हा पास्ता खायला खूप चांगला वाटतो, कारण म्हणजे शेवईसारखाच असतो. आणि म्हणजे जर तुमच्याकडे सॉस असेल तर पटकन दहा मिनटात पास्ता रेडी होतो. जर तुमच्याकडे भाज्या असतील तर ब्रोकोली किंवा ऑलिव्ज वगैरे असतील तर ते तुम्ही टाकू शकता, किंवा चिकनचे छोटे छोटे तुकडे फ्राय करून ते टाकू शकता तंदूर करून याच्यामध्ये, ते पण छान लागतात. किंवा जर तुमच्याकडे प्रॉन्स वगैरे असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे तुम्ही वेगळं वेगळं काय काय टाकून करू शकता. धन्यवाद.